मित्रांनो, जय हिंद. एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनविला आहे, माझे विचार भाग तीन. आपल्या जीवाचे कुणी गेले तर त्यांच्यासाठी डोळ्यामध्ये पाणी येतेच, परंतु तुम्ही असे जगा की गेल्यानंतर तुमच्यासाठी दुसऱ्यांच्या डोळ्यामध्ये देखील पाणी आले पाहिजे. दुसऱ्यांची चेष्टा मस्करी तेवढीच करा जेवढी तुम्ही जर तुमची मस्करी केली तर सहन करू शकता. तुमचा जे आदर करीत आहेत त्यांचा तुम्ही देखील आदर करा, परंतु तुमच्या ध्येयाकडे कधीही दुर्लक्ष करू नका. तुम्ही मिळविलेल्या ज्ञानाचा योग्य वापर केला तरच तुम्ही खरी ज्ञानी आहात. संकट हे थोड्या वेळासाठी असतात. अशा वेळी कुणाचीही मदत घेताना विचार करा, कारण तुमच्या संकटाच्या वेळी केलेली मदत उपकार असते. उपकार हे आयुष्यभरासाठी असतात. जगायचे आहे ना तर फुलपाखरासारखे जगा. त्याचे आयुष्य कमी असते, परंतु ते प्रत्येक दिवस त्याचे आयुष्य आनंदाने जगून कित्येकांचे मन आनंदी करते. आपल्यापेक्षा मोठे आहेत त्यांना बघून जगाल तर तुम्ही कधीही आनंदी राहू शकत नाही. जगायचेच आहेत ना तर आपल्यापेक्षा लहान आहेत त्यांना बघून जगा. तुम्हाला वाटते ना तुमच्या हातून चांगले कार्य व्हावे, तर विचार चांगले ठेवा, चांगल्या माणसांबरोबर संगत करा. तुम्ही कुणाच्या सहवासामध्ये राहतात यावर तुमचे अस्तित्व व प्रतिष्ठा अवलंबून राहते. चूक आहे त्याला चूक म्हणा आणि बरोबर आहे त्याला बरोबर म्हणा. फक्त आपल्या स्वार्था साधण्यापुरते जगू नका. नाही म्हणायला शिका. जिथे तुमची चूक नाही तिथे कधीही झुकू नका. तुमच्या कार्यामध्ये वैयक्तिक संबंध कधी आड येऊ देऊ नका. जर येत असतील तर त्यांना बाजूला ठेवा. नेहमी चांगल्या चांगल्या लोकांची संगत करा. नाहीतर म्हणतात ना, ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वा नाही पण गुण आला. चांगल्याची संगत केल्यामुळे चांगले गुण लवकर घेऊ शकत नाही, परंतु वाईटांची संगत केली तर वाईट गुण लवकर येतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.